PERSONAL RESPONSEचा क्वेश्चन कसा सोडवायचा हा विद्यार्थ्यांना खूप मोठा प्रश्न असतो, कारण त्यांना स्वतःच्या मताने नेमकं काय लिहावं, उत्तर किती ओळीत लिहावं, कोणते शब्द आपण वापरले पाहिजेत, कोणते शब्द आपण बदल केले पाहिजेत आणि कशा पद्धतीचे प्रश्न येतात, त्या सर्व वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण कशा पद्धतीनं लिहू शकतो. सो स्टुडंट्स, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. अगदी सातवीपासून सर्व विद्यार्थी हा व्हिडिओ पाहू शकतात आणि त्यांना परीक्षेमध्ये तुमच्या जे की दोन ते सहा एवढे मार्क्स या प्रश्नासाठी असतात वेगवेगळ्या एक्झामनुसार, तर त्यांना हे मार्क्स नक्कीच मिळतील. बोर्डच्या एक्झाम चालू आहेत, दहावी बोर्ड आणि बारावी बोर्डसाठी. पहा, इथे मी दाखवल्या पद्धतीनं हा प्रश्न हा सहा गुणांचा असतो, तर तुमचे हे सहा मार्क कसे पक्के होणार आहेत तो आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि मग तुम्हाला सहापैकी सहा मार्क्स मिळतील. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या तुमच्या सर्वांच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. चला तर जास्त वेळ न घालवता आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहा स्टुडंट्स, मी अतिशय महत्त्वाच्या पाच पद्धती तुम्हाला सांगणार आहे. या पाच पद्धतींपैकी तुम्ही कोणत्याही पद्धतीने, अम, जर प्रश्नाचं उत्तर लिहिलं तर तुम्हाला सहापैकी सहा मार्क्स निश्चित मिळतील. पाच पद्धती नीट पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला उत्तर कोणत्या पद्धतीनं लिहायचं आहे आणि कसं कसं ते समजेल. त्याचबरोबर नेमके प्रश्न किती प्रकारचे आणि कसे येत असतात तेही तुम्हाला समजेल. चला तर पाहूया डिटेल व्हिडिओ. सो स्टुडंट्स, पहिलं तर महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की प्रश्न कोणते असतात ज्यामध्ये तुम्हाला हा पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न सोडवायचा असतो. दहावी बोर्ड आणि बारावी बोर्डचे विद्यार्थी, नववीचे विद्यार्थीसुद्धा याच पद्धतीचे प्रश्न त्यांना येतात. क्वेश्चन टू ए फाईव्हमध्ये दोन मार्कला बीट असतं, ज्यामध्ये की तुम्हाला टेक्स्च्युअल पॅसेज असतो. क्वेश्चन टू बी फाय यामध्ये सुद्धा टेक्स्च्युअल पॅसेज असतो, तिथे दोन मार्कला ए फाईव्ह आणि बी फाईव्हमध्ये हा प्रश्न असतो. लक्षात घ्या स्टुडंट्स, ए फाईव्ह आणि बी फाईव्हमध्ये. आणि क्वेश्चन फोरमध्ये ए फाईव्हमध्ये हा असतो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज म्हणजे अनसीन पॅसेज. या अनसीन पॅसेजमध्ये दोन, असे एकूण टोटल सहा गुणांचे हे प्रश्न असतात. आता या पद्धतीनं जर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायला कळाली तर याचा फायदा तुम्हाला प्लस ह्या सहा मार्कांसोबत रायटिंग स्किलसाठी सुद्धा निश्चितच होणार आहे. तर स्टुडंट, व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे आणि या पद्धती ज्या आहेत त्या तुम्हाला नक्कीच या अगोदर कुठेच ऐकायला आणि पाहायला मिळाल्या नसतील, तर या पाच पद्धतीसुद्धा नीट समजून घ्या आणि कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही याचं उत्तर हे लिहू शकता. पाच प्रकारचे प्रश्नही वेगवेगळे मी आज सांगणार आहे, तेही तुम्ही नीट अभ्यासा आणि पहा.
आता पहा, नेमके प्रश्न कोणत्या प्रकारचे विचारले जातात ते सर्वात प्रथम बघूया. त्यावरून तुम्हाला उत्तरं कसे लिहायचे ते मी पुढे सांगणार आहे. पहा, पहिला तर प्रश्न असतो साधारणतः तुम्हाला यस नो टाईपचा प्रश्न असतो, प्लस त्याच्यामध्ये डब्ल्यू एचचा प्रश्न, विशेषतः वाय विचारलेला असतं. ओके, सो जसं की do you like to visit historical places and why? Do you like to visit हा यस नो टाईप झाला. जसा दुसरा प्रश्न प्रकार येत असतो बघा, डब्ल्यू एचचा प्रश्न असतो आणि प्लस त्याला वाय विचारलेला असतो. कुठलाही डब्ल्यू एचचा प्रश्न, जसं की सपोज एक एक्झाम्पल दिले मी इथे, who is your favourite role model and why? आता इथे दोन्हीही डब्ल्यू एचचे प्रश्न दिसतील. तिसरा प्रकार जो येतो या प्रश्नांचा, ज्यामध्ये विचारला जाऊ शकतो लिस्ट फोर थिंग्स. कोणत्याही फोर थिंग्स तुम्हाला विचारलेल्या असू शकतात. For example, write four qualities of a good doctor. डॉक्टरच्या कोणत्याही चार क्वालिटीज लिहा. Any four qualities of a good doctor, चांगल्या डॉक्टरच्या लिहायच्या आहेत तुम्हाला. कधी कधी write four four good qualities, good qualities म्हणजे चांगलेच गुण लिहा, असाही प्रश्न येऊ शकतो. सो चौथा प्रकार असतो ज्यामध्ये बघा एखादं विधान म्हणजे एखादं स्टेटमेंट देतात, एखादं वाक्य देतात आणि त्याच्यानंतर विचारतात वाय किंवा एक्सप्लेन. म्हणजे एखादं विधान देऊन बघा कशा पद्धतीने विचारतात, ट्रीज आर इम्पॉर्टंट. आपल्याला हे माहिती आहे विधान की yes right, trees are important. Explain, मग या विधानाबद्दल तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे की ट्रीज किती इम्पॉर्टंट आहेत, कशा इम्पॉर्टंट आहेत. सो अशा पद्धतीचं एखादं विधान देऊन पुढे एखादा डब्ल्यू एचचा प्रश्न किंवा एक्सप्लेन अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर फिफ्थ टाईप आहे only W H type question. पहा, पाचव्या प्रकारचा हा प्रश्न असतो ज्याच्यामध्ये की साधारणतः डब्ल्यू एच टाईपचा एकच प्रश्न असतो आणि स्टुडंट्स हा क्वाईट हार्ड क्वेश्चन असतो, ज्यामध्ये याचं उत्तर असा एकच डब्ल्यू एचचा टाईपचा जर प्रश्न आलेला असेल तर त्याचं उत्तर लिहायला थोडंसं हार्ड असू शकतं. सो तुम्हाला कसं लिहायचं हे मी सांगणारच आहे तुम्हाला. हे प्रत्येक प्रकारचे प्रश्न घेऊन मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. उत्तर तुम्ही किती प्रकारे लिहू शकता, कशा पद्धतीने लिहू शकता आणि ह्या पाचही प्रकारचे प्रश्न जर एक्झामला आले तर आपण कशा पद्धतीनं उत्तरं लिहू शकतो. पहा स्टुडंट्स, बोर्डचे विद्यार्थी नीट लक्षात घ्यायचं आहे, आत्तापर्यंत जे सर्व प्रश्न आलेले आहेत ते याच कॅटेगरीमध्ये आलेले असतात. म्हणजे तुम्हाला विशेषतः त्यांना आवश्यक काय चेक करायचं असतं तुमच्या सर्व या प्रश्नांमधून, तर त्यांना पाहायचं असतं की तुम्ही कशा पद्धतीनं, म्हणजे रिझनिंगवर असतात काही क्वेश्चन, ॲनालिसिसवर काही क्वेश्चन्स असतात. सो यामध्ये डिटेल न जाता आपण बघूया की कशा पद्धतीचे हे पाच प्रकारचे प्रश्न असतात आणि त्याची उत्तरं पाच वेगळ्या पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीनं लिहायची आहेत. So students see now.
सो आता हे सर्व प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला सोडवायची असतील तर तुम्ही महत्त्वाचे कोणते मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत. बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट असते यूज प्रॉपर टेन्स, योग्य काळाचा वापर. उत्तरं लिहित असताना पहिले टेन्स लक्षात घ्यायचा आणि त्या टेन्सनुसारच तुम्हाला उत्तर लिहावं लागतं. सो काळ लक्षात घ्या. दुसरा पॉईंट आहे साधे सोपे छोटे छोटे वाक्य बनवा, सिम्पल सेंटेन्सेस लिहा. लेंदी सेंटेन्सेस लिहिले तर ग्रॅमॅटिकल मिस्टेक होतात, सो छोटे वाक्य बनवा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची, आता हे छोटे वाक्य बनवत असताना लक्षात हे ठेवायचं असतं बघा स्टुडंट्स जे बिगिनर्स आहेत, ज्यांना इंग्रजी अवघड वाटतं, तर त्यांनी हे लक्षात ठेवा की रचना तुमच्या वाक्यांची S plus V plus O अशा टाईपमध्ये असावी, म्हणजे ज्यामध्ये सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट असे छोटे छोटे सेंटेन्सेस बनवा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे बघा, एस नो टाईपच्या क्वेश्चनचं पहिले उत्तर लिहायचं असतं. जर एस नो टाईपचा प्रश्न आणि मध्ये डब्ल्यू एचचा प्रश्न असे दोन दिले असतील तर एस नो टाईपचं उत्तर प्रथम लिहा. त्यानंतर अंडरलाईन करा, मेन पॉईंट्स तुमचे जे आहेत उत्तरामध्ये त्याला अंडरलाईन करा. उत्तर शक्यतो पॉझिटिव्ह लिहा. स्टुडंट्स, पर्सनल रिस्पॉन्सचं क्वेश्चन आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असं दोन्हीही पद्धतीने लिहू शकत असतो, परंतु आपण शक्यतोवर उत्तर पॉझिटिव्हच लिहावं. सो आपला दृष्टिकोन सकारात्मक असावा म्हणून. पण असं काही नाही, तुम्ही निगेटिव्ह जरी आन्सर लिहिलेला असेल तरी मार्क मात्र तुम्हाला जर ते व्यवस्थित आन्सर असेल तर त्याचेसुद्धा पडतातच, परंतु ट्राय करा पॉझिटिव्ह राहण्याचा. त्यानंतर आता बघूया आपण की प्रश्न नेमके पाच प्रकारचे जे मी सांगितले ते कोणते कोणते असतात, कसे असतात आणि त्याचं उत्तर वेगवेगळ्या पाच पद्धतींनी कसं लिहायचं आहे. स्टुडंट्स पहा, मी एक नाही दोन नाही तर तुम्हाला पाच वेगवेगळ्या पद्धती दाखवते आहे ज्यामध्ये तुम्ही उत्तर लिहू शकता आणि यापैकी तुम्ही कोणतीही पद्धत जी तुम्हाला इझी वाटते आणि यातली कोणती सर्वात जास्त बेस्ट आहे जिला की अगदी छान मार्क पडतात ते लिहिल्यावर तुमचं उत्तरपत्रिकासुद्धा छान दिसेल, हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. सो स्टुडंट्स, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहावा लागणार आहे, कारण प्रत्येक बीट आणि पॉईंट महत्त्वाचा असणार आहे. ओके स्टुडंट्स, सो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि हो, शेअर पण करायला विसरू नका, कारण पर्सनल रिस्पॉन्सचं उत्तर कसं लिहायचं हे खूप जणांना अवघड जातं. तर बघा, पहिली टाईप बघूया, yes no type plus W H why अशा पद्धतीचे किंवा कुठलाही प्रश्न येस नो टाईपचा जर तुम्हाला त्यासोबत विचारलेला असेल स्टुडंट्स, तर आपण उत्तर कशा पद्धतीनं लिहायचं आहे, आपण ही फर्स्ट टाईप बघणार आहोत. ओके, बघा पहिला प्रश्न, do you like to read story books and why? Verbal question आणि वायचा प्रश्न विचारलेला आहे. बघा उत्तर या पद्धतीनं कशा पद्धतीनं लिहिता येतं. आपण सिम्पली सुरुवात करू शकतो, yes I like to read story books.
हो, मला पुस्तक वाचायला आवडतं. Because व्हायचा प्रश्न आहे, त्यामुळे because लिहिलेला आहे मी. इथे दोन वेळेस लिहिण्यात आले, परंतु mistakenly. It gives us knowledge. पहा, मी सेंटेन्सेस कशी छोटी आणि सिम्पल बनवलेली आहेत. Because कारणं लिहिते मी. It gives us knowledge he first type आहे स्टुडंट. बघा, याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे पॉईंट्स वगैरे न टाकता, वन टू थ्री न टाकता उत्तर लिहिते आहे. See, it gives us knowledge, full stop. It entertains us. See, खूप सिम्पल आणि छोटे छोटे वाक्य आहेत. We feel fresh. फक्त सब्जेक्ट आहे, व्हर्ब आहे, ऑब्जेक्ट आहे. सब्जेक्ट आहे, व्हर्ब आहे, ऑब्जेक्ट आहे. काही विद्यार्थ्यांना असं वाटेल की इतके सिम्पल सेंटेन्सेस लिहिले तर आम्हाला मार्क्स पडतात का? तर यस, तुम्ही एवढं सिम्पल लिहिल्यावर सुद्धा मार्क्स पडतात, कारण यामध्ये पहा सर्व पॉईंट्स कव्हर आहेत. सो असं काही नसतं की तुम्ही खूप छान आणि फिगरेटिव्ह लँग्वेजमध्येच ते लिहावं. ज्यांना ते जमवतं जमतं सेंटेन्सेस चांगले लिहायला, त्यांनी आन्सर मोठं नक्कीच लिहू शकता. परंतु ज्यांच्या ग्रॅमॅटिकल मिस्टेक होतात त्यांना मी सजेस्ट करेल की सिम्पलच लिहा. आणि ज्यांना खूप छान लिहिता येतं त्यांनीसुद्धा सिम्पल लँग्वेज जर लिहिली तर त्यांनासुद्धा दोनपैकी दोन मार्क्स नक्कीच पडतात. So we get inspiration. अशा पद्धतीनं बघा, मी पॉईंट्स लिहिलेले आहेत. हा एक पॉईंट आहे, हा दुसरा पॉईंट आहे, हा तिसरा आणि हा चौथा. असे चार पॉईंट्स मी उत्तरात लिहिलेले आहेत आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण यस नोमध्ये पूर्ण वाक्यात लिहिलेलं आहे, ज्याला आपण बिकॉजने जोडलेलं वाक्य आहे आणि त्यापुढे आपण हे चार कारणं लिहिलेली आहेत. सो अशा पद्धतीनं स्टुडंट्स आपण भरपूर मोठं आन्सर लिहिलेलं आहे. म्हणजे बघा, कुठल्याही पर्सनल रिस्पॉन्सचं क्वेश्चनचं आन्सर हे तुमचं साधारणतः सहा ओळींमध्ये व्हावं. ओके, पाच सहा ओळींमध्ये पुरेसं आहे, परंतु पाच सहा त्यात वाक्य पण असणं गरजेचे आहे. पाच सहा ओळी म्हणजे तुम्ही तुमच्या शाब्दिक रचना जी असते तुमची, काहींचं अक्षर लहान काहींचं मोठं, तर तशानुसार ओळी मोजू नका. सो तुमचं साधारणतः सेंटेन्सेस सहा, कमीत कमी सेंटेन्सेस सहा आले पाहिजेत. या पद्धतीनं तुम्ही उत्तर लिहा, तेवढं मोर दॅन इनफ असेल. ओके, सो स्टुडंट्स बघा, आता दुसरा एक प्रश्न घेऊन बघूया आपण की कशा पद्धतीनं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. बघा, आता हे केअरफुली पहा, इथे तुम्हाला नकारात्मक आन्सर दिसेल, पण हे कसं आवश्यक आहे तेही पहा. Do you think that the custom of baby killing by dominant male in animal clan is good? So प्रश्नच असा विचारलेला आहे की याचं उत्तर आपल्याला नोच लिहावं लागणार आहे आणि तेच सकारात्मक उत्तर आहे. ओके, सो स्टुडंट्स इथे मी नोचच आन्सर लिहिलेला आहे, कारण इथे त्यांनी जी कस्टम सांगितलेली आहे, रूढी परंपरा सांगितलेली आहे, ती कशी चुकीची आहे, ती चांगली नाही, हे आपल्याला सांगायचं आहे, एक्सप्लेन करायचं आहे. लक्षात घ्या, कुठल्याही वेळेस ज्यावेळेस नुसता एक्सप्लेन शब्द दिलेला असेल, एखादं स्टेटमेंट देऊन किंवा प्रश्न देऊन, तर एक्सप्लेनचा अर्थ असतो वाय.
Okay students, लक्षात ठेवा, एक्सप्लेन करायचं म्हणजे काय करायचं, क बऱ्याच वेळेस समजत नाही. तर एक्सप्लेन मीन्स व्हाय. तुम्हाला लिहायचं आहे की असं का. सो वाय जरी दिलेलं नसेल तरी एक्सप्लेन जरी दिलेलं असेल तर गोंधळू नका, उत्तर व्हायचं लिहायचं आहे म्हणजे असं का. सो पहा मी कसं लिहिलं आहे, no I don't think it is good. नाही, मला असं वाटत नाही की ही चांगली गोष्ट आहे, म्हणजे ही रूढी जी आहे ती चांगली आहे असं मला वाटत नाही, म्हणजेच माझ्या मते ही रूढी ही चुकीची आहे असा त्याचा अर्थ होतो. सो दोन नकार आहेत म्हणजे तुमचं उत्तर हे पॉझिटिव्ह असेल. सो because, आता बघा इथे हे दुसरी टाईप दाखवते आहे मी. पहिला आन्सर लिहिलेला आहे आपण, आता वन लाईन ब्लँक सोडलेली आहे म्हणजे दोन पॅरेग्राफ केलेत. स्टुडंट्स, मी पहिलं जे आन्सर तुम्हाला दाखवलं होतं इथे यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची ब्लँक लाईन सोडली नव्हती, आपण पॅरेग्राफ्स पाडले नव्हते. सो ही एक मेथड आहे, पण याहीपेक्षा ही मेथड बेस्ट बेटर असणार आहे स्टुडंट्स, जिथं तुम्ही एक पॅरेग्राफ पाडलेला आहे. ओके, पॅरेग्राफसाठी आपण वन लाईन ब्लँक सोडली. So this is our second method, की ज्या मेथडचा मी उल्लेख करते की पाच वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला आन्सर कसे लिहायचे आहेत ते दाखवणार आहे. सो स्टुडंट्स बघा, या पद्धतीनं तुम्ही आन्सर लिहू शकता. इथेही मी छोटे छोटे वाक्य लिहिलेले आहेत, सर्व आन्सर मी वाचून दाखवत नाही, you can read it at home, कारण मी वाचत बसले तर खूप मोठं आन्सर होईल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल. ओके, आपला मेन एम आहे आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पाहत आहोत आणि त्याचे उत्तर कसे लिहायचे आहेत ते मी तुम्हाला दाखवते आहे वेगवेगळ्या मेथड. ओके, सो स्टुडंट्स आता समजा टाईप नंबर टू बघा, आता डब्ल्यू एचचे दोन प्रश्न असतील तर कशा पद्धतीचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. What is your goal in your life, हा एक डब्ल्यू एचचा प्रश्न आहे. दुसरा आहे what efforts will you make to achieve it. So students, हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. Your goal, तुमचा गोल विचारलेला आहे. सो तुम्ही ज्यावेळेस उत्तर लिहाल त्यावेळेस उत्तराची सुरुवात हे ऑब्व्हियसली ह्या युअर शब्दाचा तुम्हाला माय शब्द लिहावा लागतो, कारण तुम्ही उत्तर लिहित आहात त्यामुळे. इथे यू आलेला असेल तर तुम्हाला इथं सब्जेक्ट I करावा लागतो. सो हे बदल मात्र सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे, विशेषतः ज्यांचा इंग्रजीचा अभ्यास साधारण आहे त्यांनी. सो इथं युवरच्या ऐवजी मी माय गोल शब्द सुरू केलेला आहे, वाक्याची सुरुवातच माय गोलने केलेली आहे. सो अशीच करायची आहे तुम्हाला सुरुवात. My goal is to be a good doctor. Okay, मला एक छान डॉक्टर व्हायचं आहे, चांगला डॉक्टर व्हायचं आहे, हे माझं एम आहे, गोल आहे. सो गोल हा त्यासाठी तुम्ही काय कराल, what efforts will you make to achieve it, तुम्ही कोणते प्रयत्न कराल. आता प्रयत्न लिहिलेत बघा मी, I will do study and hard work to achieve it. आता हे सेंटेन्सेस मी थोडेसे मोठे लिहायचा प्रयत्न केलेला आहे सो that तुम्हाला समजेल की सिम्पल सेंटेन्सचा आन्सर मी तुम्हाला अगोदर दाखवले, त्यानंतर त्यापेक्षा थोडे मोठे सेंटेन्सेस लिहून ते आन्सर बघा. Next method, I will make I will wake up early and study. My parents always help me to achieve my goal. I want to serve poor people.
सो आणखी एक दोन सेंटेन्सेस तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, तर एवढं आन्सर तुम्हाला मोर दॅन इनफ असणार आहे. सो यापेक्षा खूप मोठं, खूप अगदी पॅरेग्राफ एवढं मोठा पाडून किंवा अर्ध पानभर भरून इतकले मोठे आन्सरसुद्धा अजिबात एक्सपेक्ट नसतात. फक्त टू the point लिहा, म्हणजे यात जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं नेमकं उत्तर आपल्या ह्याच्यात असायला हवं, ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स नसल्या पाहिजेत. सो बघा इथे इज आलेलं आहे, तर मी इथे पण इज लिहिलेलं आहे आणि सर्व उत्तर जे आहे त्यांनी ज्या प्रश्नात विचारले, ज्या काळात विचारले त्याच काळात मी लिहिलेलं आहे. इथे efforts will you make, I will. So इथे भविष्यकाळ आहे साधा, तर मी पण इथे साधा भविष्यकाळ वापरूनच आन्सर केलेलं दिसेल तुम्हाला. ओके, जसं मी तुम्हाला मेन पॉईंट सांगितले की काळानुसार आन्सर लिहा. सो इथे हेल प्रेझेंट टेन्स आहे, मी पहिल्या वाक्यात प्रेझेंट टेन्स वापरला आहे. इथे फ्युचर आहे, सो मी इथे फ्युचरचे वाक्य लिहिलेले आहेत. ओके, सो बघा प्रश्नातूनच उत्तर लिहायचं असतो, हे पण लक्षात घ्यायचं आहे. बघा इथं यूचा बदल मी आय केलेला आहे, I I will wake up, I will. आता ह्याच्या पुढची रचना आपण काय करणार आहोत ते वाक्य लिहायचं आहे, I will wake up early and study. So या मेथडनी वाक्याच्या रचना आपल्याला कराव्या लागतात. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण डब्ल्यू एचचेच दोन प्रश्न आलेले उत्तर कसं लिहायचं आहे. बघा इथे मी दाखवले, what makes you angry and what do you do then. तुम्हाला कशामुळे राग येतो आणि आलाच राग तर तुम्ही तेव्हा काय करता. तर या पद्धतीचं उत्तर पहा, मी आत्ता जसं दाखवलं त्याच मेथडनी हे उत्तर मी इथे लिहिलेलं आहे. जशा पद्धतीनं बघा यू तुमच्याबद्दल विचारलेलं आहे, त्यामुळे बदल त्यानुसार मी आय किंवा मी असे बदल आपल्याला वाक्यामध्ये केलेले मी दिसतात. ठीक आहे, तुम्ही तेव्हा काय कराल, what do you do then, तेव्हा तुम्ही काय कराल, तर त्यावेळेस तुम्ही काय कराल हे आपण काळानुसार लिहिलेलं आहे. ओके, सो त्यानंतर नेक्स्ट टाईप बघू आपण, टाईप थ्री. याच्यामध्ये आपल्याला प्रश्न असतो, हा ही टाईप असते आपली ज्यामध्ये आपल्याला लिस्ट फोर थिंग्स, कुठल्या तरी फोर थिंग्ज आपल्याला सांगितलेल्या असतात, विचारलेल्या असतात स्टुडंट्स. बघा इथे कोणत्या फोर थिंग्ज विचारलेल्या आहेत. See, write any four qualities of a successful person. So successful पर्सनच्या कोणत्या फोर क्वालिटीज असतात त्या आपल्याला लिहायच्या आहेत. बघा students, this is important kind way type ही महत्त्वाची आहे. बघा आता याच्यामध्ये जे उत्तर तुम्हाला विचारलेलं असतं, प्रश्न विचारलेला असतो, तुम्ही ह्याचे दोन प्रकारे उत्तर लिहू शकता. सो स्टुडंट्स, बरेचसे विद्यार्थी या पद्धतीनं उत्तर लिहितात, फोर क्वालिटीज विचारतात, सिम्पली क्वालिटीजची नावं लिहितात.
Okay, so be careful. नुसती क्वालिटीजची नावं जर लिहिली तर एखादा एक्झामिनर, खरं पाहायला गेलं तर यातही हे पूर्ण आन्सर येत असतं, परंतु एक्झामिनरच्या मनावर आहे की याला तो फुल मार्क्स देईल का नाही देईल. सो आन्सर तुम्ही याही मेथडने लिहू शकता. ॲक्च्युअल यालासुद्धा फुल मार्क्स द्यायला हवेत, परंतु आपण रिस्क घ्यायची नाही. सो स्टुडंट्स, इथे फोर क्वालिटीज विचारल्यात, मी फोर क्वालिटीज पण या मेथडने लिहिल्यात. बघा, following are four qualities of a successful person. कोणत्या आहेत त्यापुढे डॅश देऊन खालच्या ओळीला लिहू शकता, वन लाईन ब्लँक सोडून लिहू शकता. वन टू थ्री फोर मी एक ॲडिशनल लिहिलेली आहे. नेहमीच जेवढ्या विचारल्यात त्यापेक्षा एक दोन क्वालिटीज किंवा जे काही लिस्ट सांगितली ती एक दोन जास्तीचे लिहा, म्हणजे एखादं चुकलं तर उत्तरचे मार्क कटणार नाहीत. आता हेच पद्धतीनं जर उत्तर लिहिलं तर कदाचित मार्क एखादा एक्झामिनर कमी देऊ शकेल. आपल्याला मार्क्स कमी करायचे नाहीत. मग बघा कशा पद्धतीनं आन्सर लिहायचे. सो तुम्ही हे पण लिहा, हे पण लिहा आणि प्लस याचेच एक एक वाक्य बनवा. ओके, याचेच एक एक वाक्य बनवा आणि या पद्धतीनं उत्तर लिहा. ओके, आता ही एक नेक्स्ट मेथड दाखवते मी, ज्यामध्ये वन टू थ्री असे मी नंबर लिहून उत्तर दाखवलेलं आहे. राईट, पहा इथे एक वन नंबर लिहायचा राहिलेला आहे. सो थ्री, एक हा नंबर, त्यानंतर इथे असेल सेकंड, हा थर्ड, फोर्थ, फिफ्थ. असे पहा मी वन टू थ्री नंबर टाकून तुम्हाला हे आन्सर लिहून दाखवलेलं आहे. हेच पॉईंट आहेत पण ते मी वाक्यात लिहिलेले आहेत. सो स्टुडंट्स, तुम्ही हे पण लिहिलं आणि त्यात प्लस ह्याचे एक एक वाक्य जर बनवले याच क्वालिटीजचे, बघा कसे लिहिलेत मी. हार्डवर्कचा बघा point, successful person always does hard work, असं मी सेंटेन्स केलेलं आहे. सेमच आहे मिनिंग, पण सेंटेन्स बनवून लिहिलेलं आहे. असं अभिप्रेत असतं एक्झामिनरला या मेथडने लिहिणं. सो मी तुम्हाला दोन्ही मेथड दाखवते. आता तुम्ही म्हणाल कसं लिहावं मग, तर पहा लिस्ट पण करा शॉर्टमध्ये आणि त्याच्यानंतर त्याचं एक एक वाक्य लिहा. हा सगळ्यात बेस्ट वे असणार आहे. मी तुम्हाला सांगितलं ना की मी बेस्ट वे सांगेल तुम्हाला की पाचपैकी तुम्ही कोणत्या मेथडनं उत्तर लिहिणार आहात. तर स्टुडंट्स नेहमीच या मेथडनं उत्तर लिहा, ज्यामध्ये बघा एक तर वन टू थ्री फोर असे पॉईंट पण टाकायचे आहेत आपल्याला. हे लिहित असताना तुम्ही तुमच्या प्रेझेंटेशन मी सांगितलेलं आहे पहा, इंग्लिशच्या पेपरचं प्रेझेंटेशन म्हणजे इंग्रजीचा पेपर कसा लिहावा हे याचा पण व्हिडिओ आहे. आणि त्याचबरोबर बोर्डकडनं पेपर आपला कसा चेक होतो, इंग्रजीचा पेपर बोर्डकडून कसा तपासला जातो त्याचं प्रात्यक्षिकसुद्धा मी आन्सर शीटवर करून दाखवलेलं आहे, एक पेपर चेक करून दाखवलेला आहे. सो हे पेपर तुम्ही नक्कीच जरूर पहा, कारण त्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं उत्तरं लिहायचे ते कळेल. सो स्टुडंट्स पहा, मी मेथड सजेस्ट करेल या पद्धतीनं उत्तर लिहा. बघा आता दुसरं करेज दिलं आहे मी, he has courage to face any situation, असं मी याचं एक सेंटेन्स तयार केलं आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही सेंटेन्सेस तयार करा.
तुमचं जर लँग्वेज छान असेल, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं इंग्लिशमध्ये लिहिता येत असेल तर तुम्ही याच्यामध्ये काही कोट्स पण टाकू शकता, काही चांगल्या व्यक्तींचे विचार, सुविचार हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये लिहू शकता जर तुम्हाला येत असतील तर. तर मी सजेस्ट करेल this is the best way. Okay, this is the best way to write. Okay, so बघा आणखी काही मेथड्स मी तुम्हाला सांगते आहे. So student see here, suppose विधान आलेलं असेल बघा, तर जर विधान आलेलं असेल तर कशा पद्धतीनं उत्तर लिहायचं आहे. एक स्टेटमेंट दिले पहा, हा विद्यार्थ्यांना अशा टाईपचा प्रश्न आल्यावर उत्तर लिहायला थोडंसं हार्ड जातं. बघा नीट carefully. Human beings find it difficult to face great challenges, explain. एक सेंटेन्स दिलेलं असतं बघा, असं जर एक सेंटेन्स दिलं आणि एक्सप्लेन करा म्हटलं किंवा वाय विचारलं तर अशा वेळेस उत्तर लिहिताना काय करायचं स्टुडंट्स, पहिलं जे एक त्यांनी दिलेलं सेंटेन्स असतं, बहुधा इन्व्हर्टेडमध्ये दिलेलं असतं, सिंगल इन्व्हर्टेडमध्ये, किंवा ते नाही जरी दिलं तर सेंटेन्स जे असेल ते ॲज it is लिहा सुरुवातीला. बघा, human beings find it difficult to face great challenges, same sentence लिहिलं आहे मी, सेम सेंटेन्स लिहा. त्यानंतर एक्सप्लेन म्हणजेच वाय, सो because, कारण. आता काय कारणं आहेत, they do not have courage, they do not want to fail, असे वेगवेगळे मी कारणं लिहिलेली आहेत. ओके, तेच सर्व कारणं या मेथडनी पुन्हा एकदा मी तुम्हाला लिहून दाखवली आहेत, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की this is the best way. तुम्हाला जर उत्तर लिहायचं असेल तर हा बेस्ट वे असेल. तर बघा इथं मी एका पॅरेग्राफला फक्त स्टेटमेंट लिहिले, त्याच्यानंतर वन लाईन सोडलेली आहे आणि त्याची कारणं जी आहेत ती अशी one two three four five असे नंबर देऊन तीच कारणं लिहिली आहेत. बघा सेम आन्सर आहे, पण मी दोन मेथडने इथं लिहून दाखवले. So this is the best way. So या पद्धतीनं स्टेटमेंट आल्यावर पहिले स्टेटमेंट लिहून मग उत्तर लिहा. आता पाहूया टाईप फाईव्ह, ज्याच्यामध्ये फक्त डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन आलेला असतो. अशा वेळेससुद्धा उत्तर लिहिणं क्वाईट हार्ड वाटतं. स्टुडंट्स, अजून एक मेथड मी सांगितलेली आहे, तुम्ही या मेथडनीसुद्धा उत्तर लिहू शकता. वन पॉईंट लिहून वन वन लाईन ब्लँक सोडूनसुद्धा उत्तरं लिहिली जातात, पण मी सजेस्ट करेल की ही पण मेथड वापरू नका, कारण नेमकं उत्तर हे कोण्या प्रश्नाचं आहे, कोणत्या प्रश्नाचं आहे हे पटकन समजत नाही आपल्याला. त्यामुळे ही मेथड विद्यार्थी लिहितात, पण you should not use this. तुम्ही ही मेथड अजिबात वापरली पाहिजे नाही. सो ही मेथड वापरू नका. अशी वन वन लाईन सोडून तर अजिबात उत्तर लिहू नका. असं लिहू नये म्हणून मी मुद्दाम दाखवलेलं आहे, कारण असं विद्यार्थी करतात. पहा, how will you help an injured bird or animal.
सो पुन्हा मेथड सेमच आहे, पण वन लाईन सोडू नका. याच मेथडने आन्सर जरूर लिहा, पण वन लाईन सोडू नका. ओके, फक्त वन लाईन कुठे सोडाल? पॅरेग्राफ चेंज करत असताना. तशाच मेथडनं आणखी एक इथं मी आन्सर लिहून दाखवलेला आहे. पहा, what do you do for smooth digestion and prevent acidity. Acidity दूर करण्यासाठीचे उपाय मी तुम्हाला इथे लिहून दाखवलेले आहेत. सो स्टुडंट्स, होप आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच खूप उपयुक्त ठरणार आहे. या मेथडने तुम्ही प्रश्नांची उत्तरं सोडवून पहा. यात दिलेली सर्व प्रश्न जे आहेत ती मी बोर्डच्या एक्झामला आलेली घेतलेली आहेत, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. सो स्टुडंट्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा स्टुडंट, आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण यासारखे खूप आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी घेऊन तुमच्यासाठी येता येणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.